नमस्कार मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत महिंद्राचा 265 DI XP plus आहे ऑर्चर्ड सिरीजमध्ये. आता याच्यामध्ये मित्रांनो दोन मॉडेल येतात बरं का. आता हा ऑर्चर्ड आहे म्हणजे एक नॅरो सिरीजमध्ये आणि याच्यामध्ये एक मोठा मॉडेल येतं, त्याच्यामध्ये टायर साईज आणि ते थोडी मोठी येते. आणि हा आता ऑर्चर्ड सिरीजमध्ये लॉन्च केलेला आहे महिंद्रानी. जो लुक आहे ना मित्रांनो, थोडा ओल्ड टाईप आहे याच्यामध्ये, क्लासिक टाईप म्हणू आपण याला. लुक बघू शकता तुम्ही समोरून, अशा प्रकारचा लुक याच्यामध्ये येतो. साईडला दोन हॅलोजन हेडलाईट्स दिलेले आहेत आणि मध्ये जो आहे मित्रांनो महिंद्राचा लोगो आहे. समोरून जाळी दिलेली जे की इंजिनला एअर सर्क्युलेशनचं काम करते. याच्यामध्ये ॲक्सल जर बघितलं ना मित्रांनो, तो हा बो टाईप ॲक्सल आहे. कमी जागेमध्ये ना वळण्यासाठी हा बो टाईपचा ॲक्सल उपयोग जास्त असतो. बो टाईपचा ॲक्सल जो आहे ना याच्यामध्येच भारी आहे मित्रांनो कमी जागेमध्ये वळण्यासाठी. ॲक्सल बघू शकता तुम्ही, हेवी ॲक्सल आहे हा. आणि त्याला वेटची पण सिस्टीम दिलेली खाली, हे वेट आहे खाली. या ट्रॅक्टरमध्ये स्टिकरिंग जे आहे ना ते अशा प्रकारे केलेली आहे, ऑर्चर्ड सिरीज. या साईडनं पण अशीच आहे बरं मित्रांनो, अशा प्रकारे याच्यामध्ये स्टिकरिंग येते. या ट्रॅक्टरचा जो सायलेन्सर आहे ना तो साईडला दिलेला आहे आणि याला हिटगार्डची सिस्टीम दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ऑइल बाट टाईप याचं एअर क्लिनर आहे मित्रांनो. याच्यामध्ये ड्राय टाईप नाही येत, याच्यामध्ये ऑइल बाट टाईप येतं. या ट्रॅक्टरमध्ये ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टिअरिंग दिलेली तुम्ही पाहू शकता. याचा जर टायर बघितला ना पुढचा, तर याची साईज आहे ना 5 0 0 15 या साईजचा पुढचा टायर येतो मित्रांनो. आता आपण याच्या इंजिनविषयी बोलूया. यामध्ये मित्रांनो 33 HPचं इंजिन आहे, 3 सिलेंडर आहेत, तुम्ही पाहू शकता. बोश कंपनीचा इनलाईन फुल पंप दिलेला आहे याच्यामध्ये. हा जो ट्रॅक्टर आहे मित्रांनो तो 2000 RPMवर काम करतो. 139 NMचा टॉर्क या ट्रॅक्टरमध्ये येतो. हा जो ट्रॅक्टर आहे मित्रांनो तो स्पेशल ऑर्चर्ड सिस्टीममध्ये आहे फळबागासाठी. आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. आता प्लॅटफॉर्म जो आहे ना मित्रांनो तो अशा प्रकारे याच्यामध्ये प्लेन प्लॅटफॉर्म नाही आहे, त्याच्यामध्ये सेंट्रल गिअर आहेत सेंट्रल शिफ्टमध्ये. या ट्रॅक्टरमध्ये सीट डिझाईन पाहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे येते मित्रांनो. तुम्ही याचा डॅशबोर्ड बघू शकता, इथं दिलेलं आहे. याची सिस्टीम जी आहे ना ते अशा प्रकारे केलेली आहे सगळी. ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी इथं बटणं दिलेले आहेत काही. मधलं जे बटन आहे ते मेन हेडलाईट्सचं आहे पुढच्या, त्याला कमी जादा करण्यासाठी इथं साईडला बटन दिलेलं आहे. त्याच्याच खाली जे आहे ना पार्किंग लाईटसाठी दिलेलं आहे, इथं इंडिकेटरला आहे साईडला, त्याच्या खाली हॉर्नचं बटन आहे बरं मित्रांनो. आणि तुम्ही ॲक्सिलेटर बघू शकता याचा.
हे ट्रॅक्टरची स्टेअरिंग डिझाईन पाहून घ्या, अशा प्रकारे दिलेली आहे. मध्ये महिंद्राचा लोगो आहे बरं मित्रांनो स्टेअरिंगमध्ये. आणि याची जी फ्यूल टँक आहे ना, इथं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये जी कॅपॅसिटी मित्रांनो ती सांगता नाही, याची माझ्याकडे माहिती अवेलेबल नाही, पण त्याला कॅपची पण सिस्टीम आहे आणि लॉकची पण सिस्टीम याच्यामध्ये दिलेली आहे. आणि अशा प्रकारे समोरचा जो लुक आहे ना तो अशा प्रकारे, जो व्ह्यू आहे ना मित्रांनो तो अशा प्रकारे याचा. मोबाईल चार्ज करण्यासाठी सेपरेट बॉक्स दिलेला आहे इथं पाहू शकता तुम्ही. आणि इथं आपण मोबाईल ठेवू शकतो आतमध्ये. आणि इथं चार्जिंगची सिस्टीम अशी आहे. याच्यामध्ये जो क्लच आहे मित्रांनो तो सिंगल क्लच आहे याच्यामध्ये आणि पुश टाईप पॅडल्स आहेत. ब्रेक जर बघितले तो OIB brake आहेत, ऑइल इमर्ज ब्रेक. साईडला जो आहे तो ॲक्सिलेटर दिलेला आहे याचा. आणि ही याची PC आणि DC setting liver. आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सविषयी बोलूया. पार्शल कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स याच्यामध्ये येतो मित्रांनो, 8 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्ससाठी. सेंट्रल शिफ्ट गिअरबॉक्स आहे आणि हा हाय लोचा लिव्हर इथे दिलेला आहे याचा. PTOचा जो लिव्हर आहे मित्रांनो तो इथे दिलेला आहे. 540चा ऑप्शन याच्यामध्ये येतं स्टँडर्ड. मित्रांनो तुम्ही फेंडर डिझाईन पाहू शकता. आता काही काही ट्रॅक्टरमध्ये काय असतं ना, शॉर्ट फेंडर असतात, पण याच्यामध्ये ना दोन जे व्यक्ती बसू शकतात अशा प्रकारे फेंडरची डिझाईन दिलेली. साईडला दोन व्यक्ती बसू शकतात अशा प्रकारे आहे. अशा प्रकारे याची फेंडर डिझाईन आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये मागचा जर टायर बघितला ना तर हा 11 2 24 या साईजमध्ये येतो. मित्रांनो आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. यामध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ना ती 1200 किलोग्रामची दिलेली. याच्यामध्ये PTO जो येतो मित्रांनो, PTO HP तो 29.6 HPचा PTO या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. तुम्ही ॲक्सेल पाहू शकता या ट्रॅक्टरमध्ये, अशा प्रकारचा बॅक ॲक्सेल आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये टेल लाईटची डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे येते. बॅकलाईट दिलेला आहे एक, प्लाव लाईट म्हणतो आपण त्याला. आणि याचा जो हँडब्रेक आहे मित्रांनो तो फेंडरला अटॅच आहे. हा याचा हँडब्रेक आहे. कंपनी फिटेड DC wall दिलेला आहे एक, हायड्रोलिक उपकरण ऑपरेट करण्यासाठी. सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेला आहे. या ट्रॅक्टरमध्ये जो बॅटरी बॉक्स आहे ना तो साईडला दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो हा होता महिंद्राचा 265 DI XP प्लसचा रिव्ह्यू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.